नमस्कार, आज आपण चमचमीत झणझणीत अशी मसूर डाळ पाहणार आहोत. मसूर डाळीला एक विशिष्ट चव असल्यामुळे ही भाजी खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते आणि करण्यासाठी सुद्धा खूप साधी आणि सोपी आहे. अगदी हॉटेलवरती ढाब्यावरती ज्या पद्धतीने ही डाळ केली जाते त्याच पद्धतीने ही आज आपण डाळ केलेली आहे. तर खूप टेस्टी झणझणीत अशी ही मसुरीची डाळीची भाजी केलेली आहे. तर ही मसुरीची डाळ कशी केली चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम या ठिकाणी आपल्याला कुकरचं भांडं घ्यायचं आहे आणि या कुकरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी या ठिकाणी मसूर डाळ घेतलेली आहे आणि यामध्येच आपल्याला अगदी दोन चमचे चणा डाळ घालून घ्यायची आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ या ठिकाणी मी दोन चमचे घालून घेतलेली आहे. तर आपल्याला एक ते दोन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामधील जे काही घाण वगैरे कचरा असेल तर तो निघून जाईल. तर आता आपण दोन ते तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला साधारण एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि या डाळीमध्येच आपल्याला एक पिकलेला टोमॅटो कट करून घालायचा आहे, म्हणजे डाळीला खूप छान अशी टेस्ट येते. तर अगदी जाड जरी हा टोमॅटो कट करून घातला तरी ती आपल्याला शिजून घ्यायचा असल्यामुळे पूर्णपणे व्यवस्थित तो ह्या डाळीमध्ये शिजला जातो. तर आपण आता कुकरला हा डबा लावून घेऊयात आणि याच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी कुकरला खाली एक लिंबाची फोड घातलेली आहे, म्हणजे कुकर आपला जास्त काळा होणार नाही. आणि झाकण लावून लावून आपण गॅसवरती साधारण दोन शिट्ट्या घेऊन एक वाफ काढून घ्यायची आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण आता कुकर खाली घेऊयात आणि पूर्ण वाफ काढून घेऊयात. तर आपली आता डाळ छान शिजलेली आहे. तर ह्याच पळीच्या साहाय्याने आपल्याला डाळ अशी मॅश करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जास्त जर खूप डाळ मॅश करायची असेल तर तुम्ही रवीच्या साहाय्याने देखील या ठिकाणी डाळ मॅश करू शकता. तर इथे पळीच्या साहाय्याने आपण ही डाळ मॅश करून घेऊयात. तर डाळ मऊ आणि छान शिजलेली आहे. पूर्णपणे टोमॅटो देखील यामध्ये छान शिजलेला आहे. तर आपण आता याला फोडणी मारून घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि हे तडतडले की आपल्याला यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला काही कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत आणि एक चमचा आलं व लसणाची पेस्ट देखील घालायची आहे आणि हे देखील आपल्याला अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे.
तर कांदा ब्राऊन कलर झाला की यामध्ये आपल्याला आता काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट व एक चमचा अंबारीचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणीच आता आपल्याला धने व जिरे पावडर एक एक चमचा घालून घ्यायचे आहे आणि या फोडणीमध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. कोथिंबीर देखील व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कोथिंबीर जर फोडणीत घातली तर ह्या डाळीला खूप छान टेस्ट येते. आणि ते अगदी दोन चमचे आपल्याला या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे, कारण फोडणीमध्ये जर पाणी घातलं तर डाळीला छान अशी तर्री येते, मस्त लाल डाळ दिसते. आणि जी शिजवलेली डाळ होती तर ती देखील आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी घालून घेत आहे आणि मिक्स केलं की यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि उकळी काढली की यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आपली ही या ठिकाणी चमचमीत झणझणीत अशी मसूर डाळ खाण्यासाठी तयार आहे. तर ही गरमागरम भातावर किंवा भाकरीबरोबर देखील छान लागते. तर तुम्हाला ही डाळ आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.